सध्या मी आलो एस डी ओ कार्यालय अचलपूर या ठिकाणी. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर काही आमचे जे आदिवासी बांधव आहेत याचं या ठिकाणी एक धरणे आंदोलन चालू आहे उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर. आणि मागणी अशी आहे, उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर याचं सध्या धरणे आंदोलन चालू असून मागणी अशी आहे की वन विभागातर्फे माजी वनमजुरांना चतुर्थ श्रेणी दर्जा लागू करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आंदोलन करतात. याच्यासोबत सध्या चर्चा करताना सन्माननीय मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे, याशिवाय सामाजिक कार्यकर्ते अलोक अलोकार, याशिवाय बंटी केजरीवाल, याशिवाय युवा स्वाभिमानचे असणारे उपेंद्रजी बचेले, तसे फॉरेस्टचे वरिष्ठ अधिकारी सध्या या ठिकाणी चर्चा करत आहेत. गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी याचं हे आंदोलन चालू असून याचं असं म्हणणं आहे की बुवा आम्हाला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा दाखल करण्यासाठी त्याची या ठिकाणी हे मागणी आहे. अं, मागच्या वर्षी बी त्यानं हा हे आंदोलन केलं होतं, पण त्याच्यातून बहुतेक असं तथ्य निघाले. पण तुम्ही जर हे सारे चेहरे पाहत असाल, हे सारे जर चेहरे पाहत असाल तर एकदम म्हातारे म्हातारे झाले लोक या धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. एकदम ज्याचं म्हणजे वय जर पाहत असाल एकदम पुरे यजमार झाले, पूर्ण ह्या बाया गिया आदिवासी समुदायातल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत ज्याचं पूर्ण असं वय झालं आहे, ह्या सारे मंडळी या ठिकाणी उपोषणात सहभागी झाल्या. आणि विशेष म्हणजे काय, अज्ञान काही एवढं फार काही समजत नाही. हे सारे चेहरे या ठिकाणी असून तुम्ही जर त्या बाजून पाहत असाल एकदम अं, गरीब कुटुंबातले आणि मोलमजुरी त्यावेळेस त्यानं फॉरेस्टसाठी केली आहे, असे सारे लोक आजच्या या अं, म्हणजे याच्या धरणे आंदोलनात सहभागी. विशेष काय, फार गरीब लोक आहेत आणि त्या गरीब लोकांच्या काय मागणी आहे यासाठी सध्या सन्माननीय आमदार केवलरामजी काळे जे वरिष्ठ अधिकारी आहेत याच्यासोबत या ठिकाणी चर्चा करत आहेत. ते पाहू आपण काय त्याचं म्हणणं आहे. तर
कैसे अधिकारी ने पॉलिसी किया, इतर का सर्टिफाइड किया इनने ये सब और इनके सर्टिफिकेट को कोर्ट में जब पीछे रखी है, और इनने अगर नहीं चाहा तो वो एक नहीं कर सकते।
न्याय फक्त न्याय मिळाला पाहिजे यांना. यांची मजुरी, यांचं मेहनत, त्यांचे कष्ट, त्यांनी जेवढा कष्ट केलेला आहे त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे.
और हम ये कि हम छाती ठोक के बोलता कि जैसा हमने काम किया आज, इसलिए हमको इतना अनुभव है वो, और हमको इतना हमको इतना भी मालूम है कि कितना गाड़ी था, कौन सा गाड़ी में कौन सा ड्राइवर था और और कौन सा ड्राइवर के साथ में कौन सा कंडक्टर था, ये भी मालूम है हमको.
आमचं म्हणणं ह्यांनी बिचारे कष्ट केलेलं आहे, कुठं नाही बोलत आहे ते. पहिले पूर्ण गाडीचे नंबर पाठव, गाडी तुम्हाला सांगू
वो बोला सर, वो पहले लोगों को थोड़ी ना मालूम निकालो, मालूम है जोड़ो.
हाँ हाँ, अभी उनचालीस में कौन था, पचपन चार में कौन था, दस में कौन था, इक्यानवे में कौन था, बयालीस में कौन था, ये सब मालूम है.
जोडा. हा, इधर त्याचा जोडा चालले.
का काम करता था, कोई बांधने करता था, कोई फूल काटने का, बिजली भरने का, पूरे जलाने का.
लाभ मिलेगा तो भी उनको फायदा है ना उसका.
हाँ, वैसा भी तो साहब हम साठ साल तो ऊपर का ही हो गया, हम क्या करेंगे अब?
साठ हम क्या करेंगे? भाई आप जिएंगे, भाई तुम्हारी इच्छा होगी उनके बाल बच्चे.
नहीं लगा देता तो कोई लाट को हम लगा था वहाँ पे.
तर माझ्यासोबत युवा स्वाभिमानचे या ठिकाणचे ज्येष्ठ कार्यकर्ते तसंच सामाजिक कार्यकर्ते उपेंद्रदादा बचेल आहेत. उपेंद्रदादाचं लहानपण निरा फॉरेस्टमध्ये, त्याचं कुटुंब टोटल फॉरेस्टमधलंच आहे आणि हे सारे लोक जे उपोषणाला या ठिकाणी बसले ते फॉरेस्टमधले आहेत. काय नेमका विषय आहे, काय चर्चा चालू आहे आणि काय नेमकं तुम्हाला पाहिजे?
आता हे जे माजी वनमजूर आहेत हे एस डी ओ कार्यालय अचलपूर इथे तीन दिवसापासून उपोषणासाठी बसले आहेत आणि यांची रास्त मागणी आहे, कारण की यांनी एकोणीसशे ब्याऐंशी जेव्हा मी जन्मही नव्हता घेतला, पैदाही नव्हतो झालो, त्या वर्षाच्या कालावधीपासनं यांनी फॉरेस्ट टिंबर डेपो येथे लाकडं भरण्याचे कामं केले, तिथं जमवण्याचे कामं केले आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांची जी सेवा आहे अविरत तीस पस्तीस चाळीस वर्ष त्यांनी त्यांची सेवा दिली. आणि सेवा दिल्यानंतर आज त्यांची वेळ आली की शासनाला त्यांनी मोबदला मागायची किंवा मग त्यांना काहीतरी परमनंटची भूमिका असेल किंवा मग त्यांना काहीतरी दोन पैसे भेटायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आहे. तर त्यावेळेसला असताना त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे वारंवार वारंवार मागणी केली की बा आमचा रेकॉर्ड द्या, जेणेकरून आम्हाला शासनाला काहीतरी पाठपुरावा करता येईल किंवा आम्हाला त्याचा मोबदला मागता येईल किंवा आम्हाला परमनंटची अशी एखादा जे काही लाभ घ्यायचा आहे असं घेता येईल. पण आजही आपल्याला फॉरेस्टची पूर्ण काही परिस्थिती माहिती आहे की तिथलं तुम्ही लाकडंही उचलू शकत नाही आणि तेच स्वतः तिथले रहिवासी असल्यानंतर सुद्धा, आदिवासी लोक तिथले रहिवासी असल्यानंतर सुद्धा त्यांना तीळ मात्र जे आहे त्याचा कधी लाभ घेता येत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटची भूमिका आहे की संपूर्ण जो आहे मेळघाट खाली करा आणि यांनी त्यांचे जे जनावर तिथं फिट करा. आणि तुम्ही आता पाहता पण आहे की बिबटपासनं आता कालच एक बिबट आहे, वाघ आहे की अस्वल आहे, त्याचा शिकार त्यांनी माणसाचा शिकार केलं. काय करतात, तुटपुंज त्यांना काहीतरी पैसे येतात, माणसाचा जीव चालला जाते. अशा प्रकारची भूमिका प्रत्येक फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी घेतली. आणि
तर तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी केवलरामजी काळे याची जे अगंध शिष्टाई आहे हे कामी आली आहे आणि जे या ठिकाणी जे उपोषण करते आहेत ते लिंबू सरबत पाजून त्याचं जे आंदोलन उपोषण आहे हे सध्या मागं घेतात. केवलरामजी काळे याची अगंध शिष्टाई सध्या कामी आली असून तुम्ही पाहत असाल सारे लोक या ठिकाणी जे आहेत हे स्वतः एकूण त्याचं जे ज्यूस देऊन त्याचं जे आंदोलन आहे हे सध्या या ठिकाणी थांबवत आहेत. या या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते याशिवाय शैलेशजी माला, बंटीभैया आहेत, याशिवाय विशालदादा काका. तर तुम्ही पाहत असाल आता हे नेमकं हे संपलं आहे. तर माझ्यासोबत मेळघाटचे आमदार सन्मान्य काळे सर आहेत.
पहिले यांचं घ्या, पहिले यांचं घ्या.
पहिल्यांदा काळे सर, कोणत्या प्रकारची चर्चा केली आणि कोणत्या प्रकारचे आश्वासन तुम्ही दिला, पहिली तुमची प्रतिक्रिया महत्वाची.
हे आमच्या तुम्ही पहिले बोला, विषय काय पाहिजे तुम्ही?
बर, भैया म्हणतात की अग्रिम सैनिक सर आहेत, <clears throat> बरोबर ना सर?
योगेश तपास
हा, योगेश सर आहेत. सर, काय नेमकी चर्चा झाली आणि कोणत्या प्रकारचे आश्वासन जे आमचे आदिवासी बांधव देईल तुम्ही दिलाय?
अ, त्यांनी वन विभागामध्ये अ, काही कालावधीमध्ये काम केलेलं होतं आणि त्या कामाच्या अगेन्स्टमध्ये त्यांचं त्यांना कायम करण्यात यावं आणि सेवेचा लाभ देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. तर त्याबद्दल आमच्याकडे जितकं रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमधून आम- आम्ही माहिती काढण्याचं काम केलेलं आहे. आता ते पुन्हा एक वेळा व्हेरीफाय करून आणि आमदार साहेबांच्या सोबत आणि सगळ्यांच्या सोबत त्यामधून काय मार्ग काढतील ते आपण बघतो.
अं, जसं या ठिकाणी काही आमचे आदिवासी बांधव बसले, जशी बातमी माहीत होतात केवल भैयाने त्याचा पूर्व जो ठराविक जो दौरा होता तो रद्द करून घटनास्थळी दाखल झाली, अगंध शिष्टाई करत या ठिकाणचा जो उपोषण आहे हे थांबवलाय. भैया, कोणत्या प्रकारची सकारात्मक चर्चा घेऊन कोणत्या प्रकारचं आश्वासन देऊन शासन दरबारी या संपूर्ण प्रकरणाचा आपण काय पाठपुरावा करणार आहे?
मेळघाट मतदारसंघाचे काही आमचे आदिवासी बंधू आणि आदिवासी महिला बरेच दिवसापासून वनमजूर म्हणून काम करत होते आणि बरेच दिवसापासून काम करत होते, पण त्या काही लोकांना त्यांच्या काही मोबदला म्हणजे जे मजूर प मंजूर मजूर पद मिळायला पाहिजे होता ते काही त्यांना मिळालं नाही आहे. पण हे बरेच एकोणीसशे ब्याऐंशीपासून हे काम करत आहे, ते आता ते वयस्कर झालेले आहेत. पण यांच्या जवळ ते ते वन विभागाकडे यांचे काही रेकॉर्ड नाही आहे. ते म्हणतात त्यांच्या आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे, पण यांचं म्हणणं आहे की आम्ही एकोणीसशे ब्याऐंशीपासून काम करत आहे, पण आम्हाला वन मजुराचे जे मोबदला आम्हाला जे मिळालं पाहिजे, आम्हाला काम मिळालं पाहिजे, हे त्यांचं म्हणणं होतं. पण हे अधिकारी म्हणतात की बा आमच्याकडे आमचा रेकॉर्ड नाही आहे. जेव्हा त्यांच्याकडे हे यादी आहे, ते यादीमध्ये दोनशे आठ लोकांच्या नाव आहे, त्याच्यात असे सर्व जमलेले दोनशे आठ पैकी सर्व लोक आहेत आणि दोनशे आठ पैकी बाकीचे त्यांच्याकडे रेकॉर्ड नाही असं ते म्हणतात. ते म्हणलं तुमच्या हे दिरंगे यांची आहे वन विभागाची, जेव्हा यांनी काम केलेलं आहे काम केलेलं आहे तर तेव्हापासून ते तिथं बसलेले आहेत तिथं. ते म्हणाला आम्हाला जे वन मजुराचे ते मोबदला त्या मिळाला पाहिजे, ते फायदा मिळाला पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे. पण पण माझं म्हणणं असं मत आहे की बा जे एकशे आठ म्हणजे यादीमध्ये आहेत हेच ग्राह्य धरून यांना त्यांचा फायदा मिळाला पाहिजे, यांना जे वन मजुराचे ते मोबदला म्हणा, काम म्हणा, ते त्यांना मिळालं पाहिजे.
दोनशे
ते म्हणतात आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे, पण तुमच्याकडे हे यादी आहे ना, हे जे यादी आहे दोनशे आठ, हेच ग्राह्य धरून, हेच म्हणजे सबूत धरून ते पुढचं आम्ही मोर्चा अधिकाऱ्यांना जिल्हा लेवलवर कलेक्टर आहेत, सी सी एफ आहेत, डी एफ ओ आहेत, त्यांच्याकडून आम्ही मिटिंग लावून त्यांचा प्रश्न मार्गी लावू असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. तर म्हणून यांना ते जे उपोषण आहे ते आम्ही सोडवलं.
या ठिकाणी ज्या जे आहे उपोषण चालू होतं दादा, या ठिकाणी नेमकी कोणत्या प्रकारची तुमची मागणी आहे, कोणत्या प्रकारची चर्चा झाली आणि कोणत्या प्रकारचं तुम्हाला आश्वासन दिलं गेलं आहे?
अ, बरेच ती तीन वर्षापासून आम्ही माहितीचा अधिकार टा टाकलेला आहे. माहितीचा अधिकारमधून अ, माहिती घ्यायचा प्रयत्न केला की आमचे जे वडील लोक आहे, जे म्हातारे आजी लोक आहे, यांना जंगलातून लाकूड आणून ट्रकात भरून आणला आणि त्याबद्दल अ, त्यांना काम केलं म्हणून माहिती मिळालं तर कोणी दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस असं माहिती देत आहे.
तर त्या विषयावर की किमान पूर्ण आयुष्य घालवलं आहे आणि दोन आणि तीन दिवस सांगत आहे, तर हे कितपत चांगलं आहे असं म्हणून आम्ही थोडं आंदोलन करून त्याला विचारत आहे की बा आम्ही काय एवढंच दिवस काम केलं काय, जास्त दिवस केलं, आम्हाला जास्त दिवसाचे प्रमाणपत्र देण्यात यावं.
बरं, आज कोणती चर्चा झाली आणि काय सोल्युशन निघालाय?
आ- आमदार साहेबांना सांगितलं की तुम्ही थोडा थांबवा, आपण जिल्हा लेवलला पुन्हा पुन्हा मिटिंगा लावू आणि चर्चा करू आणि त्या तिथून काहीतरी न्याय मिळवून देण्याची अपेक्षा करून देऊन आम्हाला इथून उठायचे अ, उठा म्हणून त्यांना आश्वासन दिलं.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल तर जे वनमजूर जे टेम्पररी स्टाफ म्हणून त्याने ज्या या ठिकाणी काम केलं होतं, पण कसं आहे, हे अशिक्षित आणि काही समजत नाही ना, काम केलं, मजुरी घेतली, पैसे दिले, पण शासनाच्या नियमानुसार जेनं जेनं काही पर्टिक्युलर दिवस जर काम केलं तर त्याने काही काही जणांनी सेवेत कायम केलं गेलं. पण असा एकोणीसशे ब्याऐंशी पासून असणारा त्याचा विषय अखेर आता कुठेतरी शेवटी बाहेर निघाला. पण तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी स्वतः सन्मान्य मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे साहेब आले आणि यानं या ठिकाणी अगंध शिष्टाई करत वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत तडकाफडकी चर्चा केली आणि या संपूर्ण प्रकरणावर वरिष्ठावर वरिष्ठ स्तरावर चर्चा करून आज तरी या लोकांना न्याय द्यायची भूमिका सध्या केवलरामजी काळे यांनी केली. सुद्धा येणाऱ्या कालखंडात याला कोणत्या प्रकारचा न्याय भेटते काय माहित, पण जे वन विभागात जे कर्मचारी होते चतुर्थ श्रेणीचा जो काही मानधन असेल तो भेटा यासाठी वयोवृद्ध एकदम काय राजो निरा काही ते पा बरं मावसाबा काळी धरून कार्यक्रम आहे, पूर्ण आयुष्य वन विभागाला दिलं आणि आता शेवटी ते हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. सन्मान्य आमदार साहेबांची भूमिका महत्वपूर्ण ठरली असून आज जरी हे उपोषण संपलं असेल पण याच्यावर पुढे कोणत्या प्रकारचा कार्यक्रम होते काय माहित बा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.